नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, लासलगाव असेल. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील कांद्याला मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढला आहे. काल आपण बघितलं पुणे मोशी या ठिकाणी साडेतीन हजारापर्यंत बाजारभाव गेला. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव तीन हजार रुपये क्विंटल होणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. यामध्ये पुणे कांदा बाजारभाव, मोशी कांदा बाजारभाव, जुन्नर कांदा बाजार, संगमनेर कांदा बाजारभाव, अहिल्यानगर कांदा बाजारभाव, नाशिक पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव. महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेट. गेल्या काही दिवसामध्ये अतिवृष्टीच्या नंतरचा कांदा बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं आता महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या सरासरी दर पंधरा ते तीस रुपयापर्यंत मिळत आहे. सर्वसाधारण ॲव्हरेज बाजारभाव वीस रुपये प्रति किलोप्रमाणे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा मार्केट रेट. आजचा कांदा बाजारभाव Pimpalgaon Baswant market, Ahilyanagar market, Solapur, Kolhapur market या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांद्याचा अपडेटेड रेट. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केट. आवक जर बघितली तर चौदा हजार सातशे क्विंटल एवढी आवक आली आहे. पाचशे रुपये ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सरासरी दर पाच रुपये ते बावीस रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंतचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच संगमनेर सात हजार तीनशे दहा क्विंटल अवकले एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये. सरासरी दर दहा ते बावीस रुपये, सात हजार तीनशे दहा क्विंटल आवक संगमनेर अहिल्यानगरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तसंच पुढील मार्केट आहे नागपूर मार्केट. सातशे वीस क्विंटल अवकले पंधराशे रुपये ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये. सरासरी दर पंधरा ते तेवीस रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट नागपूरमध्ये दहा ते पंधरा रुपयापर्यंत सुद्धा काही ठिकाणी बाजारभाव आहे. पुणे मोशी मार्केट चारशे एक क्विंटल अवकले एक हजार ते पस्तीसशे रुपयाचा टॉप क्वालिटी कांदा मार्केट आजच्या मितीला पुणे मोशी शहरामध्ये दहा ते पस्तीस रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. जुन्नर आळेफाटा आठ हजार सहाशे ऐंशी क्विंटल अवकले आठशे रुपये ते बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव. जुन्नर आळेफाटा सर्वाधिक टॉप मार्केट रेट आठ रुपये ते बावीस रुपये. येत्या काही दिवसामध्ये कांदा मार्केट अजून वाढण्याची शक्यता आहे. चला तर बघूया बाकीच्या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट. खेड चाकण चौदाशे ते अठराशे रुपये, जुन्नर सोळाशे ते दोन हजार रुपये, पुणे पिंपरी या शहरामध्ये चौदाशे ते दोन हजार रुपये, अकलूजमध्ये सतराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आजच्या मितीला आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पुणे पिंपरी चौदाशे रुपये, कामठी दोन हजार वीस रुपये प्रति क्विंटल, अकोले सोळाशे ते दोन हजार रुपये, रामटेक पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अप्लाय रेट आहे. तसेच हिंगणामध्ये दोन हजार रुपये, कामठीमध्ये दोन हजार वीस रुपये, नागपूरमध्ये दोन हजार रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चंद्रपूर गंजवडमध्ये अडीच हजार ते तीन हजारापर्यंत बाजारभाव चंद्रपूरमध्ये चांगल्या क्वालिटीला कांद्याला आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जामखेड मार्केट तेराशे ते दोन हजार, वडगाव पेठ एकवीसशे ते पंचवीसशे रुपये, नागपूर दोन हजार ते अडीच हजार रुपयापर्यंत बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे कांदा अपडेट लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.